चल बाई, जातो बाई घरी. काल बाई निरा पाण्यानं सारं चकचक चकचक झालं बाई. राती ठोकाला आजही जसं बायच आहे बाई निरा. बरं बाई, पाणी आलं तर ऊन तरी कमी होते. <laughs> नाही पण पिकाचं नुकसान झालं हो माय. आंब्यावाल्याचे लय आंबे पडले. हम्म, शांतीचं तर लय आंबा गयला म्हणतात. <laughs> बरा गयला बरा गयला, मापेक्षा शिल्लक भावानी इकून राहील ती मोठी. हम्म बद बद कैऱ्या पडल्या तिच्या, आता कच्च्याच कैऱ्या पडल्या. आता काय आंबे व्यापारी तिचा आंबा घेते काय म्हणा घरी आता <laughs> लुंजी करू करू. <laughs> चाल बाई, झाला अशी या पिंकीचा स्वयंपाक. जेवतो जरा शिक. आज गरम गरम काहीतरी असं मसाल्याचं खा वाटू राहिलं, पाणी आलं तर. अय माय, हे काय हो, काय चमकून राहिलं होती? अव माय बाई, एवढी मोठी पोत कोणाची होय माय? सोन्याचीच दिसते. कोणाची होय माय एवढी मोठी पट्टा पोत? बाय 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 बाय, सोन्याचीच आहे हे तर. माय बाई, हे तर पोत जशी शांतीची होय का मग? हे, त्याची काय लशीन कोणाची होय पण एवढी मोठी? तिच्याजवळ तिचीच पायल तिने म्या जशी अशीच तर डिझाईन होती तिची जशी. काय माहित बाई. अमाय, कोण पाहिलं तर नाही मला. हम्म, बरं पाण्याचे लोक घरीच आहेत. हम्म, जातो बाई पटपट घरी. धुतो इले. सोन्याचीच होय का नकली आहे का? मी काही इतकी मॅट आहो का सोन्यात खायणारी आहो मी? <laughs> जन्म झाला त्यापासून सोन्याचे तोय असे माझ्या अंगावर आहेत. मी ओळखत नाही का सोन्याले? काय बाई साजरी, आज तर माई लाटरीच लागली. <laughs> सांगा लागणार नाही कोणाले, नाही तर आमच्या घरचे तर बल्ले आहेत. मग गेले नाही सांगा पोट पिंकट लिहिली तर अजिबात सांगा लागणार नाही. पिंकी तर अर्ध्या गावावर येता बकलू बकलू सांगीन, मा सासूले पोत सापडली, मा सासूले पोत सापडली. येईल तर कानो कान खबर नाही लागू देत. आता याचं काय करावं लागते ते मीच पाहतो. काय करा बाई, कुठे शोधा बाई आता वहिनीची पोत? सारं गाव बाई पालथी घातलं पण दिसून नाही राहिलं बाई. काय बाई, कुठे पडली का या चिखलात गेली का काय बाई? आता कसंच म्हणा बाई, काय आता. अ माय ग- गंगू वहिनी. हा, हा, को- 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 कोण आहे कोण आहे? हा, अ, अ, क- काय झालं वसुबाई? हेच काय आली होती, लापू दे बाई पोतीले. काय झालं मा, एवढी काय धाप लागली तुम्हाला? अशा कोण भेल्या जसं काही भूत दिसला? हा, मला वळखत ना का? <laughs> आता नंदाईले पाहून भ्यास लागते. <laughs> अ, कुठे हिंडत राहिला तुम्ही? काय सांगू बाई वहिनी, ओ my, आमच्या वहिनीची पोत हरपली बिचाऱ्या. कालपासून पोत दिसून नाही राहिली. ओ my, सारं घर धुंडलं, सारं धुंडलं ना बाई. चार खेप गेली ना रस्त्यानं मी, पण दिसली नाही बाई. आता काय कुठे दबेल आहे का, कशी आहे का, कोणाला सापडली का काय काय बाई, समजून नाही राहिलं. मोठीच्या मोठी पट्टा पोत आहे ओ my, पट्टा पोत तुम्ही तर पाहिलीच वहिनीच्या गळ्यातच तर अशी हमेशा.
शांतीची होय म्या म्हटलंच ना, म्या डिझाईन वयकलीच ना की शांतीचीच होय म्हणून. आत्ता देतो शांतीच्या बापाले वापस मी. तशी भल्ली होपासक्या करते गयात पट्टा पोत घालून हिंडे साऱ्या गावात, माया गयात पट्टा पोत. आता बस म्हणा कुत्र्याचा पट्टा घालून गयात, कारण पट्टा पोत तर काही आता दिसत नाही. ते लागली आता बरोबर ज्याच्या हातात लागायला पाहिजे त्याच्याच हातात. <laughs> अमाय हो का आता बाई कशी पडली वा, कुठे पडली वा माय बाई? शोधा ना शोधा ना मग, उभ्या का हाय गप्पा करता काय? शोधा ना, चला चला मी बी शोधू लागतो. ओ वहिनी शोधायला म्हणजे सारं गाव धुंडलं माय बाई. ह्या पाहते इमली दे, आता इमली गेली तिकडे म्हणे त्या आ, त्या आंब्याच्या इकडे गेलत्या म्हणे काल shantabai, ते स्वतःहून गेली आता म्हणे मी जातो म्हणे आणि पाहून येतो म्हणे. तर ती म्हटलं बाई तू जाय आता, माझा नका येणं नाही होत. बाय सक्काहून दिवस निघाला तापासून हिंडून राहिली म्हटलं वहिनी मी. काल दिवसभर आम्ही सारं घर धुतलं आमचं, तो ती पडेल अशीन माय, तो ती पडेल अशीन माय, भाऊ दिनू साऱ्या इकडे आले, पण बाई दिसली बाई कायच करावं बाई, त्यात हे पाणी आलं. तुम्ही याच्या हातात काय आहे? कु- कु- कुठे मा हातात? मा हातात काय असणार आहे माय? हम्म. अ, तुमचा भाऊ आहे ना हा? शोधा ना पोत शोधा ना. चाल बाई मी चालली बाई घरी, मला लय धंदा राहिला आता. हो देवपूजा राहिली माई, हं, देवपूजा करतो. हं, तुम्ही शोधा पोत, अं, सापडली की पडली सांग जाओ मले. पाय व माय आता कशी असो तुमच्या वहिनीचं मला उत्सुक पटत नाही, पण माल्यासारख्या चांगल्या मनाच्या बाईले दुःख होते कोणाचं दुःख ऐकलं की. आपले विचार साजरे, माले संस्कार लय उच्च, मग म्हणून मले किती दुःख वाटून राहिलं खरं सांगतो वसुबाई, असं वाटून राहिलं माहीच पोत हरपली की काय. मग सोना हरपणं का सोपा आहे माय? तशी shantabai गबाडीच आहे, मले पान बेल फुलवा हिडगे हिडगेपणा करा करायचे हरवली अशीन का तान लेकरू आहे का? आ? एवढी मोठी पोत हरवली. मी तर म्हणतो त्या शांताराम भाऊन काढून द्याव साजरी घराच्या बाहेर, आण म्हणा पोत शोधून, त्याशिवाय येऊ नको घरात. एवढं मोठं नुकसान केलं ना बाई, तोंडाची गोठ आहे का काय? चो वहिनी, मा भाऊ रात्री जेवला नाही, मी भाऊजही जेवली नाही. निरा आमच्या घरी असं वातावरण झालं की काय सांगू आता तुम्हाला. काय बाई लस झालं बाई, हा गोर बहिणीची पोत दिसली पाहिजे बाई. व दिशीन दिशीन, शोधा शोधा, माझजवळ बोलून राहिला अर्धा घंटा झाला ते शोधा ना माय बाई. चल बाई मी येतो धंदा करून, मी बी शोधू लागतो मग तुम्हाला. हो हं, शोध जा बरं बाई. हे बा तुमच्या घराच्या अंग काही दिसली गिसली कोणाला सांग जा, दिसली तर दे जा म्हणा त्या वहिनीची पोत आहे. कसं आता लय त्याच्या मनाला लयच खरं, आता कोणालाही बाई एवढं मोठं नुकसान झालं तर गमते काय? हा सांग जा हो माय, आणि पाहिजा तुमच्या घराच्या अंगही दिसली तर. इकडे पाहतो बाई, इकडून तर मग चार खेप गेली मी. तिकडे पा तिकडे पा, त्या झाडाच्या खाली गेली पा अशी, मा घराच्या इकडेच ना मी पाहतो, जा तुम्ही तिकडे.
तसं म्हणता काय? हो बाई पाहतोच बाई, या झाडा गिडाच्या खाली अशी इकडं अशी काय सांगता येत नाही. उन पोत काय बाई पडली कुठे पडली कुठे नाही. आता काय म्हणलं कसं का लेकरानं खेळता खेळता नेली कुकडे, एखाद्या लेकराला दिसली असेल काय कळते लेकराच्या जातीले दिली असेल ढकलून कुठे. काय बाई चल पै गंगी, आता हे पोत अशा ठिकाणी लपवतो की शांतीलेच काय समजा गाव जरी शोधायला आलं तर दिसणार नाही. आता बाई ही बाई कोण पोहून राहिली? ओ my बहिणी पैता कायले पाय की घसरीन ना. नाही नाही मला काम राहिले. ही बाई कमालच आहे माय बाई, पावते सोंगच आहे. चल बाई शोधू बाई त्या वहिनीची पोत बाई. आता काय बाई पाय जावं माय, तुमच्या घराच्या अंग दिसली गिसली तर पाय जा वहिनी. हा जरासं निरखून पाय. हा पाय तुम्ही इकडे नका येऊ, तुम्ही तिकडेच जा तिकडेच जा, मा घराच्या अंग मीच पाहतो. फार सुद्धा माय पा बाई पा तेवढी, आता कायच करा बाई. मी इकडे पाहतो. आ सुखदेव भाऊ, अ भाऊ ते पोत दिसली का हो तुम्हाला? नाही म्हणजे ते गयातली पोत मा वहिनीची पडली ना. हो ना माया शांताबाईची <laughs> ते पोतच पडली बिचारा काल. मोठी आहे भाऊ, मोठी आहे हो, ते सोन्याची पोत आहे ना मोठी, पट्टा पोत आहे ना, अशी दिसतेच टचकन पडेल असली की. पण कुठे पडली दिसूनच नाही राहिली बाई का गावातून उपैली तर. हा पाहायचा बरोबर पाय बा, तुमच्याकडे ढोरा गिरायच्या इकडे असली ना तर तेवढं ध्यान लक्ष ठेव जा. हा का हो शिटू कसं हो सासून कसं केलं हो हे, सापडलीच नाही पोत नाही बाई. असं झालं नाही पण बहिणीच्या ना आता त्याचं काय सांगता येते म्हणा माय. कसं व उलसक नुकसान नाही केलं तो सासून. आणि आता एवढी मोठी पोत हरपली सांग बाई, त्याईलेच तर काही गमून नाही राहिलं आणि मुली बाई गमून नाही राहिलं. सांग आता आज मी चालली असती पण म्हटलं बाई आता सांग कसं जावं, आता वहिनीची पोत हरपली आपण चाललं जाणं साजरं लागते का? त्या म्हणतील पा आमचं एवढं मोठं नुकसान झालं आणि वसूबाईला काही नाही पडलं, घरी जायची पडली. काय बाई घोरच झाला उशीटू हा, कसं करावं आता? हो ना आत्या, सगळं घरात पाहिलं बघितलं की नाही आपण हा, आणि सगळं इकडे हे तर पूर्ण गावात गेले हे ना, सगळं म्हणजे सगळं गावात धुंडाळलं असं म्हणा. सगळ्याच्या घरी सांगितलं आईची पोत हरपली दिसली तर पाहायचा भाऊ. आता कसं आहे, कोणी इमानदारी जागली तर देतील आणि सापडली कोणाला तर कोण देते? हा समजा आता कोणावर काय कोणावर विश्वास ठेवता येते. पण मी सांगितलं पण सगळ्याले पायजा बा दिसली ते जा दिसली तर बा पायजा असं म्हणून, पण काही बाई कोणाचं अजून काहीच हे नाही. काय व पडली गिळली शिन मातोड्या तिकडे तिकडे गेली अशी, ढोरं हिंटा हिंटा ढोराच्या खुराच्या खाली गेली दबली मातीत काय दिसते. आणि राती पाणी आलं तर अवकानी पाणी आलं हे, आणि पाण्यात काय हो माय गाटा झाला, दबली दुबली तर दिसत नाही कोणाला आता. हा काय बाई लयच नुकसान झालं बाई वहिनीचं. काय करू बाई, सगळं इकडं पाहिलं काय दिसूनच नाही राहिली बाई माय पोत. तू काय कसं हो कसं कसं झालं हो माझ्यानं हे. जातो जरा आता. शेटू हा आई का वहिनी सापडलीच नाही ना? ह्या पा तुम्ही काळजी नका करू. हा भाऊ काहीच म्हणत नाही तुम्हाला, कुठे काय म्हणलं मा भावानं? हा उगा जीवाला घोर लावून घेऊ नका, ते गेले जीवापेक्षा महत्वाचं नसते. हा पैसा सोनं नाणं कमावल्याच जाते. हा कालपासून काय बाई तुम्ही हाल करून घेतला स्वतःचा, राती जेवल्या ना काय नाही. हा काय बाई वहिनी कसं झालं व हे? काय माय सांगा बाई बसू बाई कसं झालं? आ कसं झालं बाई आता?
लय मोठं नुकसान झालं जी मला. आई होऊ द्या, नुकसान काय असते, नुकसान बिकसान काही नसते. य- यांनी सांगितलं ना तुम्हाला की टेन्शन नका घेऊ म्हणून. हा अं, आई टेन्शन नका घेऊ, फालतू तब्येत किब्येत खराब करसान. हा नाही व माय, तब्येतीला काय होती हो माय मेलीच्या. आ, संड फुगली खाऊ खाऊ. तुझ्या सासरे म्हणतात ते बरोबर आहे, बुद्धीवर मांदा चढलं मले, अक्कलच चालून नाही राहिली, एवढी मोठी पोत पडली आणि माझ्या नाही. वहिनी ह्या पा दिशीनच, हा दिशीनच, काही एवढं हे नाही. अं, तुमच्या गावातले लोक साजरे आहेत, एवढं काही बेईमान नाही. दिसली कोणाला तर दिलंच. हा काही टेन्शन नका घेऊ बाई. आता कायच म्हणू बाई, आता टेन्शनचं तर कामच आहे बाय. उलसक तिलसक दोन चार मनी असले तर वाटते म्हणाले समजूत की जाऊ दे माय बाई. एवढी मोठी माय पस्तीस ग्रामची, आता काय वय बाय सोनं तर बाई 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 लाखावर चाललं म्हणतात. हा काय बाई आता वहिनी काही म्हणा, नुकसान तर झालंच तुमचं, पण आता जीवाला लावून घेऊन काही फायदा नाही. हा जीवाला लावून घेऊन फायदा आहे का आता? मी भाऊले बी तेच म्हणलं, म्हणलं बाबू हे बाय पैसा आहे कमावतेस माणूस, हा उगाच काय असं सुन सुन बसून आणि उपाशी तपाशी राहून सापडणार आहे का? रात्री तोही जेवला नाही, तुम्ही जेवल्या नाही, हा असं उपाशी राहून पोत सापडणार आहे का? नाही ना वसुबाई, उपाशी राहायचं कुठ नाही, अन- घशाच्या खाली अन्नच नाही उतरून राहिलं बाई. हे पा काही म्हणा बाई, आता तुम्ही मला एवढं मोठं नुकसान झालं माझ्यानं, माय खरंच खरंच हरपली ना माय पोत, खरंच हरपली ना माय बाई. तुम्ही समजे जण माय पोत खरंच हरपली. एप्रिल फुल फॅप्रिल फुल काही नाही हे, मालच एप्रिल फुल झालं इकडे. माय पोत खरं खरं हरपली, हम्म, दिसूनच नाही राहिली बाई. गुह्यात घातली ना माई एवढी मोठी, तुम्हाला माहित नाही का किती दांगडं कुरकुर पोत करून घेतली होती म्या. आणि दिनू काडीच्या बागती त्या वावराच्या बागती ठेवेले मागे तो दिली नाही म्या त्याले, आ, अन हारून टाकली बाई. सांगा बाई काय केलं, आ कसं झालं बाई, मला समजूनच नाही राहिलं बाई, कुठे पडली काय पडली कशी पडली काही मला समजायलाच मार्ग नाही बाई. व काही एप्रिल फुल नाही बापा, ही माई पोत खरं खरं हरपली. आई सापडीलच. हा आबा आपण काय करू, काल आपण घाई घाई पाहिलं की नाही, आपल्या घरात शांततेनं पाहू आपण. हा हे बा आज तुम्ही तुमची रूम साफ करा, हा पूर्ण कचरा काढा, काही असू द्या, असं कुठेही पडेल, अशी अलमारीच्या मागे अशीन, दिवाणच्या मागे अशीन, काही सांगता नाही येत, टकली गिटकली तर पडते. हा सगळं पा, मी माया खोलीत पाहतो. हा मग हे किचन काढू सगळे मिळून. वहिनी आम्ही हाव ना, शोधू लागतो ना तुम्हाला. भाऊ बी काल भाऊन दिनू सारा गावात हिंडले व माय. हा पण आता दिसली शिन कोणाले तर चलवा द्या बोळ्याच्या ना दिली पाहिजे, नाही तर दाबली कोण तर काय घेता. हा असं आहे ना. नाही हो माय वसू बाई असं नका बोलू, सगळ्याला सद्बुद्धी येऊ दे. माय पोत जर दिसली तर आणून देऊ दे बाई, भल्या माणसाला दिसली ना तर नक्की मला आणून देईन. पण आता काय सांगा माय, कोणाच्या हातात लागते आणि कोणाच्या नाही. वसू बाई कसं झालं बिचाऱ्या, काही कळायलाच मार्ग नाही. लहान चुकलं असलं तर काय न्यारी गोट लोई आहे ना बाई, एवढी जाडीच्या जाडी पट्टा पोत आहे ना माई. मला तर बाई मला असं वाटते मा सुख चेनच हरपलं असं, मला काही समजूनच नाही राहिलं बाई. वसू बाई मला कसंच आहे कसंच होऊन राहिलं, माझ्या छाती तसं धडधड धडधड करते. एवढं मोठं नुकसान केलं म्या, सांगा किती मोठं नुकसान केलं म्या.
काही नुकसान गिकसान नाही केलं, जाऊ दे. हा बा, इतके दिवस तुम्ही हित करू करू क- कमावलं ना. हा, कोण म्हणणार आहे तुम्हाला? हा, तुम्हाला कोण नाही म्हणत काय? कोणाचं काही एवढं हे नाही आहे, तुम्हीच कमावलं. अन, जाऊ दे, लोक ऐशो आरामात गमावतात, तुम्ही कंजूशी करू करू कमावलं. पण आता ते नव्हतं नशिबात म्हणून गेलं असं समजा बाई. आता काय म्हणा, आ मग काही घोक करू नका त्याचा. आई तुम्ही टेन्शन घेऊ नका. येईन म्हटलं ना तुले तुम्हाला की आई मी तुम्हाला डबल करून देतो पोत, म्हटलं की नाही? हा आता तुम्ही होते की नाही तिथं, हे म्हणत की नाही आई तू टेन्शन नको घेऊ, मी तुला डबल पोत करून देईन. पण आई ती एवढी मोठी पोत करणं म्हणजे काही एखादा मना नाही होत की नाही समजा आता, हा? तर देतील ना ते करून. मॅटच को पैसे तू डबल करून घ्यायचं आणि याचं काही नाही हो माय. पण ते जे हा गेलं ते ते शोधशील नाहीस का? डबल करून डबल करेल का? का का फुकटचा पैसा येते का बाई आपल्या घरात? दोन नंबरे धंदे आहेत काय? हा काका येशो आरामाची आहे का हापापाचा माल गपापा आहे? हा रातन दिसतो सासरा वावरात असते. हा तो दिनू बिचारा प्रायव्हेट काम करू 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 हा एक दिवस मजुरी नाही पाळत नाही मा पगार कटते, रोज जाते. हा आणि त्याचे पैसे का का असे फुकाचे आहेत का मला हरवेले? काय झालं बाई आज माझ्यानं मलाच नाही समजून राहिलं बाई. मामा श्यामाचं पा कुठे आहे मा श्यामा? तो झोपलाय, त्याची आंघोळ केली आत्यानं, आताच त्याला झोपवलं. हं, बरं केलं बाई. काय बाई बोले तर काही समजूनच नाही राहिलं, कुठे शोधून कुठे नाही. वहिनी काय बाई काही झालं खरंच एवढी मोठी पोत हरपली. यायले टेन्शन आलं, पण आता येईन आयच्या देखता म्हटलं नाही. पस्तीस ग्रामची पोत म्हणजे का थोडी होती का? कशी काय हरपली हो? दिसली पाहिजे बाई, नाही तर आई तर टेन्शनच घेतात आता.